अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं लंडनला जाणारं विमान क्रॅश झालं. विमान थेट एअरपोर्टपासूनच जवळ असलेल्या रनवेवर कोसळलं. विमानात 242 प्रवासी होते. अपघात इतका भीषण होता की 300 पेक्षा जास्त मृत्यूंची शक्यता वर्तवली गेली आणि आतापर्यंत मृतांचा आकडा समोर आला 275. लागलीच चर्चा सुरू झाली, हा भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विमान अपघात होता का? भारतात यापेक्षा मोठा विमान अपघात कुठला झाला होता? या प्रश्नाचं उत्तर सापडतं 12 नोव्हेंबर 1996 या दिवशी. संध्याकाळची वेळ होती, साधारण 6:30 वाजून गेले होते. दिल्लीच्या चरखी दादरी भागातील शेतकरी शेतीची कामं आटपून घरी जाण्याची ही वेळ. पण त्याचवेळी त्यांना आकाशात एक मोठा स्फोट झाल्याचा आवाज आला आणि क्षणातच चरखी दादरीच्या शेती भागात दोन विमानं एकमेकांपासून जवळपास 7 किलोमीटर अंतरावर जमिनीवर पडली. आकाशात शेतकऱ्यांनी जो स्फोट पाहिला होता तो याच दोन विमानांच्या धडकेचा होता. सौदी अरेबियाचं बोईंग 747 आणि कझाकिस्तानचं इल्युशन 276 या दोन्ही विमानांची आकाशात एकमेकांना धडक झाली आणि हवेत मोठा स्फोट होत ही विमानं खाली जमिनीवर कोसळली. हा अपघात भारतातील आणि जागतिक विमानसेवेतील सर्वात भीषण मिड एअर कोलिजन म्हणून ओळखला जातो. या भीषण अपघातात दोन्ही विमानांमधील प्रवासी आणि क्रू मेंबर्स मिळून 349 जणांचा मृत्यू झाला. पण हा अपघात कसा झाला? दोन विमानं हवेत एकमेकांना कशी धडकली? या तांत्रिक चुका होत्या की मानवी चुका? हा अपघात झाला तेव्हा एव्हिएशन सिस्टीममध्ये कोणत्या गोष्टी नव्हत्या? अपघातानंतर नेमके काय बदल झाले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. दिनांक 12 नोव्हेंबर 1996, दिल्लीतलं इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट, जिथून 1996च्या काळात दिवसाला 175 ते 275च्या आसपास विमानांची उड्डाणं व्हायची. संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी दिल्लीतून सौदी अरेबियाला जाणाऱ्या सौदी अरेबियन एअरलाइन्सच्या बोईंग 747 या विमानानं उड्डाण केलं. या विमानात 289 प्रवासी आणि 23 क्रू मेंबर्स होते. त्यातले बहुतेक प्रवासी भारतीय कामगार होते, जे सौदीत कामासाठी जात होते. उड्डाण केल्यानंतर विमान आकाशात एक ठराविक उंची गाठायचा प्रयत्न करतं. सौदी अरेबियाचं विमान जेव्हा चरखी दादरीच्या परिसरात गेलं तेव्हा ते आकाशात 14,000 फुटांवर होतं. आता त्याच वेळी कझाकिस्तानकडून भारताकडे एक विमान येत होतं. कझाकिस्तान एअरलाइन्सचं इल्युशन 276 हे विमान व्यापारी वस्तू आणि प्रवासी घेऊन भारताकडे येत होतं. या विमानात 27 प्रवासी आणि 10 क्रू मेंबर्स होते. जेव्हा कझाकिस्तानचं हे विमान चरखी दादरी भागात येत होतं तेव्हा हे विमान आकाशात 15,000 फुटांवर होतं आणि सौदी अरेबियाचं विमान 14,000 फुटांवर. दोन्ही विमानांमध्ये 1,000 फुटांचं सुरक्षित अंतर असतानाही सौदी अरेबिया आणि कझाकिस्तान एअरलाइन्सच्या विमानांची धडक झाली आणि दोन्ही विमानं जमिनीवर कोसळली. या दोन विमानांचा अपघात जेव्हा झाला तेव्हा याला अनेक संभाव्य कारणं सांगितली गेली, ज्यामध्ये विमानाच्या कोणत्या तरी भागाची दुरावस्था, पायलटसह क्रू मेंबरची चूक आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडून योग्य ती कमांड न मिळाल्यानं अपघात झाल्याचं बोललं जात होतं.
आता विमान चालवताना जेवढा पायलट सतर्क असतो तेवढाच ग्राउंडला एअरपोर्टवर बसलेला एअर ट्रॅफिक कंट्रोलर सुद्धा. एअर ट्रॅफिक कंट्रोलर म्हणजे काय, तर एक तज्ज्ञ व्यक्ती जो हवाई क्षेत्रातील विमानांच्या हालचालींचं कंट्रोल आणि कोऑर्डिनेशन करतो. एअर ट्रॅफिक कंट्रोलरचं मुख्य काम म्हणजे आकाशात असणाऱ्या विमानांना सुरक्षित अंतरावर ठेवणं, त्यांना योग्य मार्ग दाखवणं आणि ठराविक वेळेला ठराविक उंची गाठायची कमांड देणं. थोडक्यात एअर ट्रॅफिक कंट्रोलर विमानांची ठिकाणं, वेग आणि उंचीवर लक्ष ठेवत विमानांमध्ये टक्कर होऊ नये म्हणून पायलटला योग्य ती कमांड देणं हे काम करतो. एअर ट्रॅफिक कंट्रोलरचं काम हे अत्यंत तणावपूर्ण आणि जबाबदारीचं काम असतं, ज्यात नेहमी सतर्क राहून विमानांच्या सुरक्षेसाठी निर्णय घ्यावे लागतात. आता ज्यावेळी Charkhi Dadri mid air collision झालं त्यावेळी एअर ट्रॅफिक कंट्रोलर होते VK Datta. विमानतळावर ज्या ठिकाणी एअर ट्रॅफिक कंट्रोलर काम करतात त्या ठिकाणी एक मशीन असतं, त्यात त्यांना कोणती विमानं कोणत्या दिशेनं कोणत्या हाईटला आहेत हे समजतं. जेव्हा सौदी अरेबियाचं बोईंग 747 आणि कझाकिस्तानचं इल्युशन 276 विमान हे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने येत असल्याचं दिसलं तेव्हा VK Datta यांनी सौदी अरेबियन एअरलाइन्सच्या विमानाला 14,000 फूट उंचीवर राहण्याचे आणि कझाकिस्तान एअरलाइन्सच्या विमानाला 15,000 फूट उंचीवर स्थिर राहण्याचे आदेश दिले होते. जर दोन विमानं आकाशात सोबत असतील तर त्यांच्यामध्ये कमीत कमी व्हर्टिकली 1000 फुटांचं आणि हॉरिझॉन्टली 9 किलोमीटर अंतर असणं बंधनकारक असतं, जेणेकरून दोन्ही विमानांची धडक टाळता येते. ह्याच निकषावरून VK Datta यांनी दोन्ही विमानांना संबंधित उंचीवरच राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. पण तरीही विमानांची धडक झाल्याने या अपघाताबाबत air traffic controller VK Datta यांच्यावर अनेक प्रश्न उठले. चरखी दादरी अपघातानंतर VK Datta यांना अनेक टीकांना सामोरं जावं लागलं. त्यांच्यावर दोन विमानांना हवेत योग्य अंतर राखण्यासंदर्भात योग्य सूचना न देण्याचा आरोप करण्यात आला. VK Datta यांना एव्हिएशनमध्ये 16 वर्षांचा अनुभव असून त्यांनी ICAO म्हणजेच आंतरराष्ट्रीय नागरी विमानसेवा संघटनेचा विमानांमध्ये किमान 1000 फूट उंचीचा फरक असणं हा रूल माहीत असून सुद्धा योग्य ती कामगिरी केली नाही का असा ठपका ठेवत त्यांच्या अनेक चौकशा झाल्या. आता चरखी दादरीच्या ज्या ठिकाणी दोन्ही विमानं कोसळली होती त्या ठिकाणीही इन्व्हेस्टिगेशन चालू होतं. अपघात झाल्याच्या जवळपास 10 ते 12 दिवसांनी दोन्ही विमानांचा ब्लॅक बॉक्स सापडला. कोणत्याही विमान अपघातात ब्लॅक बॉक्स सापडणं महत्त्वाचं असतं. या ब्लॅक बॉक्समध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि व्हॉइस रेकॉर्डर असतो. याच्या मदतीने विमान अपघाताच्या वेळी नक्की काय घडलं होतं याची माहिती मिळते. हा ब्लॅक बॉक्स जेव्हा सापडला तेव्हा पुढच्या तपासासाठी ब्लॅक बॉक्स इंग्लंडला पाठवण्यात आला. काही आठवड्यांच्या संशोधनानंतर एका वेगळ्याच माहितीनं या अपघाताला एक नवं वळण मिळालं. सुरुवातीला या अपघाताला air traffic controller VK Datta यांना जबाबदार ठरवलं जात होतं, पण ब्लॅक बॉक्समधील फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि व्हॉइस रेकॉर्डरमुळे VK Datta यांनी दोन्ही विमानांमधील पायलटला योग्य उंचीवर राहण्याच्या सूचना दिल्या होत्या हे स्पष्ट झालं.
सौदी अरेबियाच्या बोईंग 747 या विमानाच्या ब्लॅक बॉक्समधील व्हॉइस रेकॉर्डरमुळे air traffic controller VK Datta यांनी सौदी अरेबियन एअरलाइन्सच्या पायलटला 14,000 फुटांच्या हाईटवरच विमान चालवल्याचे आदेश दिल्याचं स्पष्ट झालं आणि पायलटनंही त्यांच्या आदेशाला प्रतिसाद दिला होता. त्यानंतर फ्लाईट डेटा रेकॉर्डरमुळे सौदी अरेबिया एअरलाइन्सच्या पायलटनं त्याच उंचीवर विमान चालवल्याचंही स्पष्ट झालं. खरी गोष्ट समोर आली ती कझाकिस्तानच्या ब्लॅक बॉक्समधून. ब्लॅक बॉक्समधील फ्लाईट डेटा आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधून हे स्पष्ट झालं की कझाकिस्तानच्या विमानाने VK Datta यांनी दिलेल्या उंचीच्या सूचनांचं पालन केलं नाही. त्यांना 15,000 फूट उंचीवर स्थिर राहण्याचे आदेश होते, पण पायलटने त्यापेक्षा खालच्या 14,000 फूटवर विमान उतरवल्यामुळे कझाकिस्तानच्या विमानाची सौदी अरेबियाच्या विमानाला टक्कर झाली आणि हा भीषण अपघात झाला. आता प्रश्न हा समोर येतो की कझाकिस्तानच्या पायलटने air traffic controller VK Datta यांच्या कमांडचं पालन का केलं नाही? तर ब्लॅक बॉक्सच्या तपासात आढळलं की कझाकिस्तान विमानात रेडिओ ऑपरेटर संवादासाठी वापरला जात होता. रेडिओ ऑपरेटर इंग्रजी आदेशाचं ट्रान्सलेशन करत पायलटला सांगत होता, कारण पायलटला इंग्रजी नीट समजत नव्हती. Air traffic controller VK Datta यांनी डिसेंट टू लेवल 150 असा मेसेज दिला होता, पण रेडिओ ऑपरेटरने चुकून 140 असा समज करून घेतला आणि कझाकिस्तानचं विमान चुकून सौदी विमानाच्या उंचीवर उतरलं. कझाक विमान उतरत असताना त्याचं नाक खाली झुकलेलं होतं, त्यामुळे अचानक खाली असलेल्या सौदीच्या बोईंग 747च्या वरच्या भागाला हे विमान धडकलं. सौदीच्या विमानाचा डावा पंख तुटला आणि काही सेकंदातच विमान कोसळलं. दोन्ही विमानं काही मिनिटात जमिनीवर येऊन फुटली. 349 जणांचा जागीच मृत्यू झाला, एकही जण वाचला नाही. ब्लॅक बॉक्समुळे विमान अपघाताची खरी माहिती कळाली. विमानात कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता, त्यामुळे अपघाताचं मुख्य कारण हे मानवी चुका आणि भाषेचा अडथळा हे असल्याचं स्पष्ट झालं. ब्लॅक बॉक्सनं फक्त विमान अपघाताची माहितीच दिली नाही, तर एव्हिएशन सिस्टीममध्ये महत्त्वाच्या सुधारणा करण्यासाठी एक मोठी दिशाही दिली. या अपघाताचं मुख्य कारण भाषेचा अडथळा असलं तरी 90च्या दशकामध्ये एव्हिएशन सिस्टीममध्ये महत्त्वाचे बदल झाले नव्हते. त्यानंतर भारताने एव्हिएशन सिस्टीममध्ये काही महत्त्वाचे बदल केले. त्यातला पहिला बदल म्हणजे एअर कॉरिडॉर करण्याचा. 90च्या काळात विमान चालवण्यासाठी वापरले जाणारे एअरवेज वन वे होते. एअरवेज म्हणजे विमानांच्या उड्डाणासाठी निश्चित केलेले आकाशातील मार्ग. या मार्गावरून विमानं सुरक्षितपणे उड्डाण करतात आणि उतरतात. दोन्ही विमानांसाठी एकच एअरवे असल्यामुळे जाणारी आणि येणारी विमानं एकाच मार्गावरून जात होते. त्यामुळे येणाऱ्या आणि जाणाऱ्या विमानांमध्ये सुरक्षित अंतर राखणं कठीण जात होतं. पण 1996च्या अपघातानंतर भारताने विमानांच्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या मार्गासाठी वेगवेगळे एअर कॉरिडॉर तयार केले. यामुळे येणारे आणि जाणारे विमान वेगळ्या उंचीवर आणि वेगवेगळ्या मार्गावर जाऊ लागले.
चरखी दादरी अपघाताच्या वेळी दिल्ली विमानतळावरील एअर ट्रॅफिक कंट्रोलकडे फक्त प्रायमरी रडार होता, जो विमानांचे स्थान आणि दिशा दाखवू शकत होता. पण विमान किती उंचीवर आहे हे तपासण्याची क्षमता या प्रायमरी रडारकडे नव्हती. या मर्यादेमुळे एअर ट्रॅफिक कंट्रोलरला विमानाच्या उंचीची खात्री करता येत नव्हती. 1996च्या अपघातानंतर भारताने रडार सिस्टीममध्येही मोठी सुधारणा केली आणि सेकंडरी रडार सिस्टीम आणली. सेकंडरी रडार सिस्टीममुळे विमान नक्की किती उंचीवर आहे याची करेक्ट माहिती एअर ट्रॅफिक कंट्रोलरला मिळू शकते. यानंतर तिसरा महत्त्वाचा बदल म्हणजे विमानांमध्ये ट्रॅफिक कोलिजन अवॉइडन्स सिस्टम म्हणजेच TCAS बंधनकारक करण्यात आलं. TCAS विमानांना त्यांच्या जवळपास येणाऱ्या विमानांची माहिती देतं आणि संभाव्य टक्कर टाळण्यासाठी पायलटला योग्य त्या मार्ग निवडण्याच्या सूचनाही देतं. इंग्रजी भाषा ही आधीपासूनच एव्हिएशन सिस्टीममध्ये सगळ्या देशांसाठी बंधनकारक भाषा होती. या अपघातानंतर पायलटला इंग्रजी भाषेचं योग्य ट्रेनिंग देण्यावरही भर देण्यात आला. पुढे 2003मध्ये ICAOने आंतरराष्ट्रीय विमानसेवेत इंग्रजी भाषेसाठी लँग्वेज प्रोफिशियन्सी रिक्वायरमेंट लागू केल्या. यामुळे भारतासह सर्व ICAO सदस्य देशांनी त्यांच्या पायलट आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलरला इंग्रजीमध्ये एका विशिष्ट लेवलमध्ये इंग्रजी शिकणं बंधनकारक केलं. त्यामुळे भाषेचा अडथळा दूर झाला आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलर आणि पायलटमधील संवाद सोपा झाला. चरखी दादरीमध्ये झालेल्या दोन विमानांचा अपघात हा विमानातील तांत्रिक अडचणीमुळे न होता कझाकिस्तानच्या पायलटला असलेल्या इंग्रजी भाषेच्या अडथळ्यांमुळे झाला होता. सोबतच आवश्यक त्या गोष्टी एव्हिएशन सिस्टीममध्ये उपलब्ध नव्हत्या, हे सुद्धा एक कारण होतं. या अपघाताला आता 29 वर्ष उलटली. त्यानंतर एव्हिएशन सिस्टीममध्ये बरेच बदल झाले, पण अहमदाबादमध्ये झालेल्या अपघाताने पुन्हा एकदा आठवणी जाग्या केल्या त्या चरखी दादरीच्या अपघाताच्या, भारतातल्या सगळ्यात मोठ्या विमान अपघाताच्या.